आहेत माझे मी अनेक वेळा सांगितलंय माझे आहेत जे हॉलचे आयोजक संयोजक आहेत ज्यांनी याच्या पूर्वीचे काही कार्यक्रम केलेले आहेत आणि पब्लिक मधून काही लोकांनी काही गोष्टी या ठिकाणी केलेल्या आहेत त्याच्यामुळं निश्चितपणे मी बोललेला आहे बोहांचा समाचार निश्चितपणे घेणार वेळ कमी वेळ कमी यांच्यासारखं टाकाला जायचं आणि गाडग लपवायचं आपला स्वभाव असा नाही तरी सुद्धा शाहिरांनी आजचा कार्यक्रम खूप चांगला केलाय सुरबद्ध सुरात तालात आज बरेच दिवसांनी मला बोवा रंगात दिसले बरेच दिवसाने बोवा मला रंगात दिसले म्हणायचं आहे काय बघा सुरुवातीला म्हणतात घरच्या देवाची, देवाची देवा। निर्ड आहे घरच्या देवाची राईट बिंग डाऊन करून ठेवा हे स्टुडंट अंधश्रद्धा निर्मूलन समितीवर आता बरीचशी लोक काम करत आहेत चे स्टुडंट आहेत एकविसाव्या शतकात जन्माला आलेले आहेत घरच्या देवाची निर्ड आहे म्हणतात आणि यांचं गाणं आहे करतो ईदवास भगत होवा म्हणजे किती काय मित्रांनो यांना कळते घरच्या देवाची लढ आहे ती आज त्यांची आणि हे समाजाला गाणं सांगतात करतो बुवा बुवा भक्ताकडे जाऊन आलाय बारीच्या मग तुम्हाला घरच्या देवाची लढ कशी वाटली आज नंबर एक नंबर दोन ऐका ऐका म्हणायचंय काय गाणीच घेणार फक्त दोन गाणी फक्त मुद्दामून ऐका म्हणून म्हणतो मित्रांनो आवर्जून सांगतो रसिक माय बापांना माझी दर्दीची लोक आहे गर्दी करणारी भरपूर आहे पण जी दर्दी आहे त्यांना मी कधीच बोलत नाही पण परंतु बघा मित्रांनो माझ्या हाताने बाईक आहे म्हणजे माझ्याकडे काहीतरी असेल नाहीतर ह्या बडबड करणाऱ्यांच्या हातात असता का नाही पण पाच रुपयाची पियाची आणि शांतना बोला दहा रुपयाचा दाखवायचा एवढा गुवा रिकामा नाही तुमचा ऐक्यात तुम्ही कुठल्या कुठल्या पार्टीतले असा मला त्याशी देणे घेणं नाही आणि असे पाच दहा गावात असतातच एका एका पोतीत असे पाच दहा कांदे नासके असतातच त्यांना बोलायला काय हरकत नाही असे पाच दहा कांदे म्हणून मी बोलतो पोटिळकी रे आम्ही आम जर आज आमच्या कांद्यावर एवढी जबाबदारी आहे आम्ही शाहीर आहोत आम्ही जर काहीतरी समाजाला देतोय लोक आम्हाला कार्यक्रम देत आहेत उगाच फुगट देतात काय बोला उगाच देतील काहीतरी आम्ही देतोय म्हणून घेतात ना आणि तुम्ही जर पाच रुपयाची शंभर रुपयाची पिया अनुभवाला सांगाल घडलं पागल आहे ना बोलायचं नाही दर्दी प्रेक्षक वेगळा असतो जी शांता येत नाही माझी माझी गर्दी व काय नाही मुद्दा म्हणून सांगतो मनोर पिन ड्रॉप ठेवायचं आहे वारी करणार आहे कशी पंधरा मिनिटात ऐका रेकॉर्डिंग आहे त्याच्या बोनच्या अगोदर च्या ध्यान मोलम करू मोक्ष मंत्र आज गुरुर्न झालं आणि मला येऊन सांगतात मी असा म्हणतोय सद्गुरु कृपा बुवा कुठल्या ग्रंथात तुझ्या ते दाखव चॅलेंज तुला चॅलेंज सद्गुरु कृपा ध्यान मुलाम मूर्ती जर कुठल्या तुझ्या ग्रंथात असेल तर दाखव तुझी दाखवतो येऊन गुरुर मूर्ती ध्यान मुलाम गुरुम गुरुमूलन लोकांना स्वतःला घालता येत नाही स्वतःची सांभाळता येत नाही लोकांना टोप्या लावायचं तुम्ही काम करायचं नाही कुठला ग्रंथात आहे सद्गुरु कृपा जर असेल तर तुम्ही आज दाखवायचं तुमचा समाचार मी घेणार मी तुम्हाला पहिल्या बारीच सांगितलंय ऐका सुंदर सवन गुवानी लावून डांगेश्वराच्या मित्रमंडळाने येऊन संतोषदादा धरडे वरिच्छे मंडळीची आता मी नावं घेत नाही तर मग ती यांचाच घेतली संतोषदाचाच घेतोय पण त्या माणसाची फोरतिडकी आहे की बुवा गांगेश्वरावरनं तुम्ही पत घ्यायचं मी शक्तीवाला आहे मी आधी बाजू मांडणं म्हणून मी गांगेश्वर गाऊ शकत नाही बुआने सुंदर गांगेश्वराचं स्तवन निश्चितपणे आज चांगलंच गाय त्याच्याबद्दल वाद नाही मी त्याला कापडा दे ऐका परंतु गांगेश्वराचं स्तवन गाताना तुम्ही जो अंतरा गायला आहे अंतराची चाल जरा तुमचे संगीतकार खरोखर मी मानतो सगळ्यांना आवाज जास्त होता त्यांचा पण स्वरामध्ये होते सगळे अगदी वाद्यकार सगळे पण तुमचा अंतर सुधारून घ्या आवर्जून सांगतो आणि बोवा मला काय म्हणतात बघा की घे घालून मी म्हंटल घे घालून नजरे घालून एकदा तर ते त्यांना लागलं बाकीची बारीक बोवांची सात्वी आज त्यांच्या धर्मपत्नी आल्या परवा तुमची आई आली होती बुवा मी काय एक शब्दान बोललो नाही तुमची पण बायको गेल्या कार्यक्रमाला तुमची धर्मपत्नी बायको नाही म्हणून धर्मपत्नी धर्मपत्नी धर्म पाळायशी का ऐका नाही आली होती आणि म्हणून मी माझा शब्द तुम्हाला लागला पण तुमचे शब्द ऐका संस्कार म्हणतात संस्कार आईला हा आईला मी काय सो भारी करू झो काय लागत होतो त्यांची यार काय यांचा संस्कार हे बार मित्रांनो वाक्य त्यांची आजच्या बारीतली आईला झो नशी भन नाही म्हटल्या परवा म्हणत होत नशी भन आईला च्या आईला झो यार काय तुमचे संस्कार गो आणि मला सांगताय माझा एक शब्द आजच्या बारीतला फक्त फक्त एक शब्द वा हे घालू नजरे घालू एवढाच शब्द आहे तेवढाच गुआनी पकडली हे तुमचे तीन पकडले त्यांचं काय करणार त्यांचा याचा सकट येणार आता ऐका म्हणून स्तवन कापणार नाही अजिबात कापणार नाही गण घडा ना येऊन सुंदर गण गायला सुंदरच गण पण चाल काय बुवाना जमली म्हणून म्हणताय ह्याला पुर राखा तो म्हशी घ्यायच्या म्हशी पात्र व्हायला शिका तुमचं ते काम आहे ते तुम्हाला चाली येत नाही तुम्ही तिकडे बघता तर त्या तुम्ही तुम्ही स्वतः कवी म्हणतात मी एक मिनिटात गाणं लिहितो असं ते म्हणतात मग तुम्ही जे गाणं लिहिलंय त्या गाण्यांच्या वेळी तुम्हाला आठवत नाही विषायचा कसायचं आणि म्हणून गणाला कापायची नसते तरी सुद्धा माझं गेल्या वर्षीचा गण आहे मी देणार आणि गणाला सुरुवात करणार आज बुवांना ते म्हणतात ना मला असं बोलतो मित्रांनो मी अनेक वेळा सांगितलंय बघा एक गण घेतोय निश्चित पण मला माहिती आहे तुम्ही फक्त पंधरा मिनटं मी बारीक करणार पण नाही किंवा तुमची निश्चा नसेल तर मी गाणार पण पण बुवानी लय माझी लाल केली आहे का ना नाही मला म्हणता हा लाल पण आहे पण लाल आहे मित्रांनो पण माझा शब्द वाव का माझी गाणी वावगी माझी वाणी वावकी दाखवा तुम्ही हाय का दाखवायचं काही नाही बोलायचं मग म्हणून मी एम पी एस शी बोलतो शी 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 मी काहीतरी बोलणार तुम्ही जर आरं केलं तुम्ही जर चायला म्हटलं तर तुमच्या माईला म्हणायला मी तयार आहे आणि तेवढं शक्य तुझ्या एवढं चालत म्हणून बघा गण मी कापत नाही तरी सुद्धा मी चाल फक्त देतोय म्हणायचं ऐक ऐका तुला म्हणायचं आहे नाही हा थोड्या वेळाने थोड्या वेळाने नक्की ना थोड्या वेळाने म्हणणार ऐको चाली चार जागी संगीतकार पण भारी बटकीपटू त्यांनी संजयदा ओके त्यांनी सुद्धा माझ्यासोबत कार्यक्रम केलेले आहेत म्हणून आयचा गुवाला सुधरून घ्या याला गुरांशी पाठवू नका हा एम पी सी एस स्टुडंट आहे आणि माझी माझी इच्छा आहे खरं सांगतो तुम्हाला माझी इच्छा आहे एम पी सी एस बुवा तुम्ही म्हणताना मी शाप दिला आज तुम्हाला मी वरदान देऊन जाणार आहे का तुझे ना देखू तो मुझे आता नहीं है एक तेरे मुझे भाता नहीं है कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है मैं एवढा नाही सांगला का तरी पण सांगू शकतो रूप सजलय धरतीच ताट सजलय धरतीच शब्द बदल शब्द बदला आहे होणार नारा, होणार आगमन होणार आगमन माझ्या मंगल मूर्तीचं आणि पुढचं घालपट नव ऐका माझे गेल्या वर्षीच गण चांगला आहे ते मला असं नवीन द्या म्हणून मी नवीन नवीन असतो माझं गण आहे गेल्या वर्षी त्रिवार वंदन हे त्रिवार वंदन हे माझे सिद्धीच्या वनाला दोन महिन्याने पाहुणा आपल्या घराला माहे सांग या हेच मग या गौरी हडला एकवढ सोप्पं आहे आणि एवढा कोण सांगत नाही पण तुम्ही मला प्रतिस्पर्धी चांगले वाटता म्हणून मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगत असतो घ्यायचे तर घ्या नाही तर आपलं सोडून द्या माझं गवळणी देऊन म्हणतात ऐका त्याच्या आधी म्हटले त्याच्या आधी म्हणतात ग्रंथापेक्षा सचिन भाऊ श्रेष्ठ मी मुली मुळीच म्हटलं नाही पण अनेक ग्रंथामध्ये अनेक टीका वेगवेगळ्या आहेत एका ग्रंथात सांगितलेलं आहे सद्गुरु श्रेष्ठ दुसऱ्या ग्रंथात सांगतात सद्गुरु आणि गुरु हे समान आहे मी माझ्या मनाचं बोलत नाही पण ह्या मी तुम्हाला टीका सांगतो मग तुम्ही एकाच ग्रंथातलं मानाल का मग दुसऱ्या ग्रंथात ज्या मी वाचलंय त्याच्यात असं सांगितलेलं आहे की सद्गुरु श्रेष्ठ नाही किंवा गुरु पण श्रेष्ठ नाही दोन्ही बोल आहे मग तुम्ही कुणाचं माना सचिन गोवाचं ना का मान ग्रंथाला तर फोटो सोडवू शकत नाही मी ग्रंथापेक्षा मोठा नाही आणि म्हणून बघा एम पी मावशी घेता येणार विषय विषयाच्या कवळ्या कवळ्या चांडाल चौकटीनं राहायचं चा। आणि भुवाच्या चांडाल चौकटीला बुनायचं सांगतो भुवाना घेऊन यायचं तुम्ही काय तु वेगळं करा सांगून सांग आणि मग बुवा इथे येऊन मग चिडतात असं नको व्हायला मुद्दा म्हणून सांगतोय पुन्हा एकदा त्यांना तुम्ही बोलवायला की तू बोलवू ना त्यांना ऐकू दे मी काय बारी करतोय नाही तर तुम्ही काहीतरी जाऊन त्यांना वेगळं सांगा आणि मग तसं व्हायला नको म्हणून म्हणतोय नवळ्या बुवांची मी आज काय म्हणतात मी भन्नाट बोलून आणली होती देव राखून गणपतीला येतो नाही दोन चार कार्यक्रम आहेत आपल्या राखून ठेव बारी घेणार आणि तुला उत्तर पण देणार आवर्तो सॉरी सॉरी शक्ती मान आरोप करून गेला मला ऐका ऐका रेकॉर्ड ब्रेक वरती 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 रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं पुरच्या गुन्या म्हणतो फेकल जमा मला होयची तुमची का मग म्हणून म्हणतो गुरांशी राह आता काय का व्हायचं म्हटतो शाहीर बनला फरक आणि परत फरक साधा अभ्यास आहे का ऐका ऐका कळ आलोय दूर पाडील धुर तेव्हा मस्ती होत्या बाबाने अन्नी बनले यांच्या आलाय मग कुठंच नाही हे धुर हे हे जर वाक्य हे त्यांचे शब्द जर हरिविजय गा हरिविजय घ्या कुठलाही ग्रंथ घ्या आलोय दूर पाडील धुर कोण मन मला सांग ठेवील बांधून राधे शेवटच ठेवतो सांगून तुला ठेवी न उलटी टांगून बघा राधेला राधेनं नव्हे यशोदेनं कृष्णाला उकळाला बांधलेलं माहितीये तुम्हाला पाठवून जा बोला कुवाच्या वेळेला नाही बोलत कृष्णाला बांधलेली उकडायला माहिती आहे का नाही मग असं का म्हणतो कोण ठेवी मला बांधून तुला बांधल होती तुला बांधलेली होती ऑलरेडी कोण ठेवील म्हणतो बांधव तुझ्या आईशी ठेवला ना बांधून सर राय सांगा बाई तुम्ही मोठं तुमचं लयकडत बसले ना चिले पिले हो त्याच शिपटा मार त्यांचं काय असो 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 आपल्याला देणं घेणं नाही हो ताजा सचिन गोवा ऐका ऐका सचिन गुवाने टाळ्या कमवलाय मला भिका मागून टाळ्या घ्यायच्या नाही आपण टाळ्या कमवल्या सांगितले त्यांनी सांगितलंय मी कमवलेल्या टाळ्या आहे मला शिट्ट्या नको भीक मागून मला घ्यायच्या नाही मला जर आवडलं माझं आवडलं तर तू लोकांची आपसूक येते टाळी लोकांची आपसूक येते शिट्टी आणि जो काय बोलणारी प्रेक्षकाच्या मनातून गोवा भीट भीका टाळ्या मी मागणार शिट्ट्या पण मला देऊ नका गोवालाच द्या सगळ्या आहे का जा जा जा

नितीन गोरीविले श्री नितीन गोरीविले श्री पंचनाथ रहाटे भाऊ पोईना यांचकडून खेड तालुका खेड, खेड यांचकडून पक्षी निश्चितपणे दोनशे रुपयाचा भारदार पार खर, तो शिकण्याचे अवस्था आहे तुमचा कोणाचं खर हा म्हणतो टाकून ठेवी कुठल्याच ग्रंथात असा विषय नाही आलेला की कृष्ण असा म्हटलंय घडलेला मी टांगून ठेवी हा दारिमेनीची गाठ बांधला मठ फोडला सगळ्या गोष्टी मानल्या सांगतोय बोळ त्याचा पुरावा नाही असेल तर सांगावा बोनी येऊन आल्यावर मग काय म्हणतो कोणाचं खरं सांगतोय पुर आज भेटलं आज भेटलय संधी साधून कसा ठेवशील मला तू टांगून कसा ठेवशील आम्हाला टांगून खऱ्या बापाच नाव खऱ्या बापाचं नाव जा सांगून

मी अनेक वेळा सांगितलं एकच गाणं घेणार बरोबर आहे ना मंडळ किती वेळ पाच मिनिट द्याल ना चालेल माझी विनंती आहे मित्रांनो लहान असा मोठा झालो लहान असा मोठा झालो जाती पातीशी कधीही वैर केलं नाही मी जी भुवांचा समाज आहे आता या ठिकाणी बसलेला आहे मी कधीच याच याच लोकांमध्ये लहानाचा खाऊन पिऊन तूप रोटी ती चटणी भाकर खाऊन मी या लोकांसोबत मोठा झालो माझे शिष्य पण आहेत उमेश जानकर एक माझा शिष्य आज पुण्यात आहे नितेश झोरे संगमेश्वरातला आहे मी कधीच या लोकांबद्दल किंवा या समाजाबद्दल माझी चीड नाही माझा राग नाही परंतु वर्मावर जर माझ्या बोट ठेवा तर मी तुमच्या वर्मावर बोट ठेवल्याशिवाय राहणार आणि माझी गाणी माझी गाणी मी समाजासमोर गायलेली आहे रेकॉर्डेड आहे आता पळाय फळ पळायला पण फळ वाट पण पडायची असणार सगळ्यांना गांभीरूबा किती लागले या कांबीरवाल्यांना सांगणार ही बारी घरी न्यायची महिन्याच्या आत जर आली त्यांचा सुपडा साफ करणार नाही आवर्जून सांगतो तुम्हाला मंडळाने काय सांगितलं असेल ते त्यांचं त्याला पण मी ह्यांना हजार वेळा सांगतोय गेल्या वर्षीपासून माझा डोका पागल झाला मला एडक काढली लोकांनी की ह्या तुम्ही ज्या बाऱ्या टाकताय त्याच्यामुळे लोक यायची कमी झाले कमी यायची फुकट बारी बघायला भेटते दोनशे रुपये कशाला काढून जा तिकीट फुकट लोक मिळते बारी बघायला म्हणून आवर्जून सांगतोय तुम्हाला महिन्याच्या आत जर बारी दिसली चॅनल बन तुमचा झोपडाचा मला वाईट म्हणा चाले महिन्याच्या नंतर बिंदास्ता माझी विनंती आहे सगळ्यांना जेवढे कॅमेरे लागले त्यांना म्हणून नवीन गाणं बुवा आज धनगर हा बोलणारच नाही त्या शब्दावर मी जाणारच नाही म्हणायचं त्यांची पण आहे ना कि गुवा ह्याच्यावरच म्हणतात मला ह्या ज्यावर म्हणतात आज नवीन विषय तुम्हाला नवीन विषय तुम्ही म्हणताना मावशी स्त्री आहे मी कृष्ण आहे तुम्ही कृष्ण नाही तुम्ही कृष्णाची बाजू मांडताय तुम्ही कृष्ण नाही कृष्णाची लीला आहे का त्याचं सामर्थ्य आहे का तुम्ही कृष्ण मला म्हंटले तुम्ही कृष्ण तुम्ही कृष्ण नाही तुम्ही फक्त कृष्णाची बाजू मांडायची मी राधेची बाजू मांडायची मी राधा नाही तुम्ही सांगितलं दोन पोरा आहेत मला माझ्या पुरावा माझ्याकडे आहे तुम्हीच सांगितले मी फक्त बाजू मांडणार राधेची तुम्ही कृष्णाची बाजू मांडायची हा फरक आहे म्हणून सांगताय अर्जुन बघा आणि जाता एक फक्त गण एक फक्त पद घेणार आणि बुवांचं उत्तर देणार आणि जाणार म्हणायचं लक्ष असू घेतोय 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 घाबरला <laughs> जरा बिघारलाय जरा मी बुवा नाही वावरला त्याचा बाप नाही वावरलेला पण ना अजून नवीन आहे पण येतोय रंगमंचावर येतोय नमस्कार तरी करतो काही जास्त वय नाही आणि सवेत माझा मोठा झालेला आहे भले माझं मत नाही त्याने यावं इकडं शक्तीपुर्यात आणि तेंडुलकरचा पोरगा थोडी तेंडुलकर होतोय अर्जुन तेंडुलकर भले झाला तरी तेवढा तेंडुलकर इतका नाही होऊ शकत माझी इच्छा नाही पण बुवानी बुवांसाठी मी आज खास चॅलेंज होतं त्यासाठी मी या ठिकाणी या मी ह्या गोष्टी केल्या आणि तो घ्या निश्चितपणे आज ना उद्या आहे कारण माशेच्या पोराला पवायला आणि सचिन बुवाला शक्ती पुरा करायला शिकवायचं तुम्ही तरी नाही निश्चितपणे म्हणून निघून गेले माये पुढे या किती काळ गेले माये पुणे या कुणाचे न ना चाले नाना सावर तुला ला विना उठायना दक्ष प्रजापतीची कन्या पार्वती मग ते म्हणतात ना पुतना मावशीचा विषय तुम्ही काढायचा नाही मग माझं चॅलेंज सगळ्यात पुरेवाल्याना आम्हाला पुरुष वाचक तुम्ही बोलायचं नाही पहिली बारी राधेपर्यंत हे पहिल्या बारीत आम्हाला राधा म्हणतात दुसऱ्या बारीत सगळी गाणी यांची पुरुष वाचक असतात ती कशी चालतात मग सगळ्यांची गाणी कुठल्याही तुरेवाल्यांची घ्या दुसऱ्या बारीत पुरुष वाचकच हे बोलतात मग हा भेट आईला म्हणताना तुम्ही बाई मी या मग दुसऱ्या बारीत पण आम्हाला बाईच बोला चला हिंमत आहे काय बघू द्या तुमच्या अरे हिंमत नाही शिपूर नाही तुमच्या निघून गेले माये पुढे कुणाचे भरलाय साठा मग तुला लाईला तुला लावी उठायला माया म्हणते माया दक्ष प्रजापतीनं पार्वतीच्या बापानं यत्न केला तिथं सतीचा अपमान झाला तिनं त्या सत्यत्नामध्ये उडी घेतली आणि मग शंकर म्हणतो माझी बायको गेली तू या चाय पियाला तुला चायच देतो माझी बायको गेली मग रागाने आपल्या जटा अपटायला निघ अपटला त्याने आणि त्याच्यातून वीरभद्र नावाचा आहे माणूस किंवा एक गंधर्व म्हणा किंवा एक देव म्हणा किंवा एक राक्षस म्हणा जन्माला आला त्याला शिरच्छेद केला दक्षसा असा आणि मग त्याला बकऱ्याचं कोण फार मोठी कथा आहे एवढा ऐकून बसत नाही एवढा टाइम नाही म्हणून किती काय निघून गेले माये पुणे कुणाचे न चाले अज्ञानाचा भरवायचा तुला लाविन उपटायला तुला लाविन उपटायला लाभूर्या वाढलेल्या जगात

अजून बरोबर भरपूर विषय आहे मी बोलणार नाही म्हटले माझा संपूर्ण त्या धनगर समाजाच्या माझ्या लोकांना ज्या गर्दीमध्ये बसल्या मला अभिमान आहे तुम्ही मी तुम्हाला काहीतरी कमीपणा खालीपणा दाखवण्यासाठी या गोष्टी बोलत नाही माझ्या गाण्यामध्ये चूक असेल तर बिंदास् तुम्ही बोलायचं की सचिन बोला चुकतोय तुमची दहा वेळा माफी मागे पण तुवानी माझ्या मग गाण्याचं उत्तर द्यायचंय ते परवा पण त्यांना दिलेलं आहे गाणं पण आता मी ते बोलतच नाही मला मी यांना पोरांना विचारून सगळ्यांना आज माझ्या पुरवठी कार्यक्रमात बसता तुमच्या समाजातील त्यांना विचारू की बाबा हे गाणं मी गातोय बघ तर तुला असं वाटेल की सचिन गोवा बोलतो बोलतोय अर्थाशिवाय बोललं नाही आणि माझं गाणं नाही आणि राहिला विषय आता ड्रॉप ओके ओके सर म्हणूनच विषय दिलाय विषय असं विश्लेषण राईट दिस सेंडे नोटेड डाऊन करून ठेवा गोवानी पण मी माझी विनंती आहे त्याला असेल तर आज तुम्ही मोठ्या मनानं मान्य करून जावा मला म्हणायचा विषय काय गोवानी मला विषय दिलाय की लग्न होताना नवऱ्या मुलाच्या डोक्यावर अक्षर टाकायला आईला अधिकार नाही मग तो अधिकार त्यांना कुलदैवतेच्या त्या कुलदेवीच्या चरणाशी किंवा त्या कुलदेवीच्या डोक्यावर अक्षर टाकायचे अशा आणि मग हे शाप आणि वरदान कुणी कुणाला दिलं असं त्यांचं विषय आणि त्यांचा त्यांची टीप आहे जशी मी आज त्यांना दिली म्हणून त्यांनी माझा उत्तर नाही पडू शकला मी त्यांना सांगितलं पण हे गणपतीने बघिर बिगीर सांगायचंच नाही तिथे फक्त ग्रंथाचं मला नाव सांगायचं मी तुम्हाला ग्रंथ पण मागणार नाही तो घेऊनच येऊ शकतो तुम्हाला आजही सांगतो आणि म्हणून त्यांची एक अट अशी आहे की माझं या उत्तर याच ग्रंथात आहे देवाधिकांचे स्वयंभू या ग्रंथामध्ये माझं उत्तर आहे असं त्यांचं म्हणणं मग आता ग्रंथ असल्याशिवाय हे मान्य करणार नाही त्यांनी आता पण सांगितलं ते मागणार नाहीत ती गोष्ट निर पण त्यांना उत्तर पटलं तर ते निश्चितपणे घेतील तर मी उत्तर समाजासमोर या ठिकाणी सादर करतोय आहे साहेबांनी कारण बघा आईला हा शाप वरदान दिला तुमच्या किंवा माझ्या आईला तर दिला नाही पुराणातच कोणीतरी दिलेला आहे तुमच्या किंवा माझ्या आईला नाही दिलेला हा शाप किंवा वरदान तर हे पुराणातच दिलेलं आहे म्हणून मी वाचता वाचता एक कथा माझ्या निदर्शनास पडली माझ्या नाही पण माझ्या घराण्यातील जे वाचक मंडळी आहेत त्यांच्या निदर्शनास कथा पडली की मित्रांनो आज प्रत्येक लग्नामध्ये प्रत्येक लग्न होताना गणपतीची पहिली पूजा केली गणेश पूजा केली जाते असा नियम आहे गणेश पूजा केल्याशिवाय बाकीची कार्य पार पडत नाही मग याचा अर्थ याचा संबंध काय आहे तर जेव्हा गणरायाच गणपतीचं लग्न रिद्धी आणि स्थिती बरोबर होत त्यावेळेस अशा अनेक ग्रंथामध्ये वेगवेगळ्या कथा आहेत मी ते सांगतो पटून म्हणून मुद्दा म्हणून सांगतोय की वेगवेगळ्या ग्रंथामध्ये वेगवेगळं लिखाण आहे आवर्जून सांगतो त्यावेळेस पार्वतीला दुःख झालं की एवढा लाडासा बाळ कार्तिक स्वामींवर प्रेम करायची पार्वती पण तिचा लाडका बाळ गणपती होता मग आज मी एवढ्या वर्ष याला माझ्या मळापासून तयार केलं एवढं लहाच मोठं खेळ हा हा मासाचा गोळा मी मोठा केला आणि हा आज याचं लग्न होणार गणपतीचं हा या ठिकाणी म्हणजे आई सोडून आईला आईची माया निश्चितपणे त्यावेळेस भरून आली आणि मग तिला वाईट वाटायला लागलं मग ती ती म्हणते मी या लग्नाला बाबा जाणार होते काही ग्रंथात असं पण सांगितलेलं आहे की जेव्हा गणपतीचं लग्न झालं तेव्हा शंकर पार्वती तिला हजर होते पण मी जो विषय वाचलाय त्या तो विषय असा आहे की त्या लग्नाला पार्वती गेलीच नाही त्या लग्नाला पार्वती गेलीच नाही कारण तिला वाईट वाटायला लागले एवढ्या वर्ष मी फोला वाढवली नाही आज हा परक्याचं धन होणार आहे बायकोचं ऐकणार उद्या बायकोच्या करणार आणि म्हणून म्हणून ती त्या गोष्टीचा तिला राग आला शाप नाही दिलेला तिनं अट घातली स्वतः स्वतः आणि ती अट अजूनपर्यंत सगळ्या स्त्रिया पाळतायत की मुलाच्या लग्नाला जायचं नाही काही लोक असं म्हणतात की पूर्वी मित्रांनो जेव्हा मुघल काळ होता त्यावेळेस अशी प्रथा होती की त्यावेळेस वरडच्या वरड पळवून घ्यायची मग त्याच्यामुळं आणि घरात जेव्हा नवीन लक्ष्मी येते तिचं स्वागत करायला कोणतरी पाहिजे म्हणून ती आई घरी असायची अशी एक प्रथा होती पण आता बघा ते विषय आपल्याला ते नको पुराणातलं उत्तर हे काय देतोय पार्वतीनं मग काय केलं पार्वती त्या लग्नाला गेली नाही तिनं ना अक्षर टाकल्या जी तिची आद्य देवता आराध्य देवता आदिमाईच्या तिनं अक्षता टाकल्या ती काय त्या लग्नाला गेली नाही पण वरदान ना तिनं दिलं गणरायाला की जरी मी तुझ्या लग्नाला हजर नसले तरी प्रत्येक लग्नामध्ये गणाची पूजा केल्याशिवाय कुठलंच लग्न लावलं जाणार नाही अशी कथा माझ्याकडं आहे व तुम्हाला तुम्ही जरूर सांगा की बाबा की हे मला मान्य नाही मी जरूर प्रयत्न करेन मी आपला बघा आपल्याला काय भांडण करायची मारा करायच्या घड आवर्तून सांगतो कारण बघा मगा। मी मगाशी सांगितले शास्त्र भाकरी